हृदयद्रावक पुणे-बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. IT इंजिनियरसह सांगलीतील एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू. राज्यातील अपघातांची मालिका सुरूच असल्याचे पाहायला मिळत आहे. सांगली जिल्ह्यातील बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली असून या दुर्दैवी घटनेत एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झाला आहे. अपघातातील मृत कुटुंब हे सांगलीच्या जत तालुक्यातील असून गावावर शोककळा पसरली आहे. सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावचे कुटुंब बंगळुरूहून जतला ख्रिसमस सुट्टीनिमित्त गावाकडे येत असताना कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. बंगळूर जिल्ह्यातील नेलमंगळा तालुक्यातील तळकेरेजवळ ही दुर्घटना घडली. ख्रिसमसनिमित्त सुट्टी असल्याने इप्पाळगोळ हे कुटुंब आपल्या गावाकडे येत होते. त्यावेळी अचानक कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये पती चंद्रम इगप्पा गोळ वय वर्ष 46, पत्नी धोराबाई वय वर्ष 40, मुलगा गण वय वर्ष 16, मुलगी दीक्षा वय वर्ष 10, आर्या वय वर्ष 6, चंद्रम इगप्पा गोळ यांच्या भावाच्या पत्नी विजयालक्ष्मी वय वर्ष 35 यांचे देखील निधन झाले आहे. चंद्रम इगप्पा गोळ हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोराबागी गावातील रहिवासी आहेत. ते बेंगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीत होते. या दुर्घटनेत त्यांचं संपूर्ण कुटुंबच मृत्युमुखी पडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या प्रकरणी नेलमंगळा वाहतूक पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान 3 महिन्यापूर्वीच घेतलेल्या कारमध्ये इगप्पा गोळ यांनी कार खरेदी केली. KA 01 ND 1536 Volvo कारने एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे चंद्रम यांनी 21 ऑगस्ट 2024 रोजी वोल्वो कार खरेदी केली. तुमकूर बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील बेंगळुरू ग्रामीण जिल्ह्यातील नेलमंगला तालुक्यातील तळकेरे गावाजवळ ही दुर्घटना घडली. अपघातानंतर महामार्गावर 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मोठा कंटेनर कारवर पडल्याने कारचा पार चक्काचूर झाला होता. कंटेनरच्या खाली दबलेल्या कारमधून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. ओव्हरलोड माल लादल्याने कंटेनर पलटी झाला. 3 क्रेनच्या साह्याने लॉरी बेल्ट आणि साखळी वापरून कंटेनर उचलण्यात आला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Sangli.